श्री गुरुदेव दत्त. सत नमो आदेश, गुरुजी को आदेश. नाथ संप्रदाय आणि श्री गुरु दत्तप्रभूंना समर्पित नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, कल्पना करा की महाशिवरात्रीची मध्यरात्र आहे. गिरनारच्या पायथ्याशी असलेले भवनाथ क्षेत्र, हजारो साधू, धुनी, मंत्रोच्चार, नगारे आणि त्या सगळ्यात काही अदृश्य शक्ती, काही दिव्य आत्मे, काही असे संत जे शरीराने नाहीत पण तरीही तेथे उपस्थित आहेत. मृगीकुंडात कोण स्नान करतात आणि पहाटे बरेचसे साधू अचानक कुठे गायब होतात आणि का म्हणतात असे की जर चमत्कार पाहायचा असेल तर महाशिवरात्रीच्या रात्री जुन्या शिडीवर जप करा. आज आपण जाणून घेणार आहोत गिरनार तलेटी येथील bhavnath mahadev मंदिर आणि mahashivratri उत्सवाची माहिती. खूप प्राचीन काळी ज्या ठिकाणी आज भवनाथ मंदिर आहे तेथे दाट जंगल होते. एक दिवस महादेव कैलास सोडून शांततेच्या शोधात निघाले आणि ते आले गिरनार पर्वतावर. तेव्हा इथे ना गाव होतं, ना मंदिर, ना माणसांची वस्ती, फक्त जंगल आणि गूढ शांतता. नरसिंह मेहता यांच्या कथांमध्येही उल्लेख येतो, भवनाथ महादेवाची पूजा करण्यासाठी जंगलातून जावं लागत असे, तेव्हा हे स्थान साधनेसाठीच होतं. आणि मग गिरनार पर्वताच्या पायथ्याशी महादेवांनी तप करण्यास सुरुवात केली. महादेव इकडे गिरनार पर्वताच्या पायथ्याशी ध्यानस्थ बसले होते आणि तिकडे कैलासावर महादेव दिसत नाहीत म्हणून पार्वती माता व्याकुळ झाल्या. सर्व देवता चिंतेत पडले. सर्व देव देवता माता पार्वतीसोबत महादेवांना शोधण्यासाठी निघाले. शोधत शोधत ते गिरनार येथे आले आणि जेव्हा त्यांनी पाहिलं की महादेव इथे ध्यानात मग्न आहेत, तेव्हा सर्व देवी देवतांनी सुद्धा इथेच राहण्याचा निश्चय केला आणि त्या क्षणापासून हे स्थान बनलं सिद्ध क्षेत्र. ज्या ठिकाणी महादेव स्नान करत होते ते पुढे मृगीकुंड म्हणून प्रसिद्ध झाले. हे साधं पाण्याचं कुंड नाही, हे दैवी ऊर्जा केंद्र आहे. येथे दत्तगुरूंचा संबंध मानला जातो. बलरामजींचेही स्थान येथे मानले जाते आणि इथेच सुरू झाली महाशिवरात्रीची अद्भुत परंपरा. गिरनार हे माता पार्वतीचे बंधू आणि दत्तप्रभूंनीही येथे बारा हजार वर्ष तप केलेले आहे. काही कथांनुसार दत्तगुरूंची महादेव स्वरूपात सेवा केली जाते. ही कथा सत्य मानण्यासही हरकत नाही, कारण पूर्वी रावडी निघत असे तेव्हा सर्वप्रथम जुना आखाड्यातून दत्तगुरूंची पालखी नगर भ्रमणासाठी निघे. त्यानंतर ढोल नगाऱ्यांसह भवनाथ मंदिराच्या द्वारी धुनी लावून पूजा केली जाई. सर्वप्रथम त्या पालखीचे स्नान केले जाते. क्रम असा असतो की प्रथम दत्तगुरूंची पालखी, त्यानंतर महादेवांची आणि मग इतर सर्व आखाडे बारीबारीने. दोन्ही पालख्या भवनाथ येथे पोहोचतात आणि आरती होते. यानंतर दोन्ही देवांच्या पालख्या उतरवून मृगीकुंडात स्नान केले जाते. यानंतर इतर आखाड्यांचे संत स्नानासाठी येतात. सामान्य गृहस्थांना या मेळ्यात स्नान करण्याची परवानगी नसते. एका जाणकाराने सांगितले की जर कोणी तुम्हाला स्नान करण्यासाठी म्हटले तर हात जोडून नमो नारायण म्हणावे आणि पुढे चालावे. स्नानासाठी हो असे म्हणू नये. मृगीकुंड हे दैवी कुंड मानले जाते. महाशिवरात्रीची रात्र जागृत असते. त्या दिवशी दत्तगुरू खाली येतात, कधी अवघड किंवा अघोरी रूपात. त्यांच्यासोबत महादेव साधू वेशात चालतात. त्यांच्यासोबत सात चिरंजीवी, नवनाथ, त्यांचे चौऱ्याऐंशी सिद्ध आणि गिरनारमध्ये देहत्याग केलेले अनेक संतही स्नानासाठी असतात. जसे कुंभमेळ्यात पहाटे तीन वाजता गंगेमध्ये काही अद्भुत शक्ती येतात व जातात असे मानले जाते, तसेच मृगीकुंडातही काही दिव्य शक्ती आणि संन्यासी येऊन स्नान करतात. सिद्धपुरुष त्यांना पाहू शकतात आणि कधीकधी ते दर्शनही देतात. आपली साधना किती यावर हे सर्व अवलंबून असते. मान्यता अशी आहे की हे सर्व स्नान करून पुन्हा कुंडातून अदृश्य होतात. देहत्याग केलेले संत जुनी शिडी मार्गाने परत जातात असेही काही जण सांगतात. जाणकारांच्या मते जर चमत्कार पाहायचा असेल तर महाशिवरात्रीच्या रात्री जुनी शिडीजवळ आसन लावून जप करावा. एखादी दिव्य आत्मा दर्शन देईल. काळानुसार काही पद्धती बदलल्या असतील, सत्तेचा प्रभाव वाढला असेल, तरी आजही श्री गुरु दत्तप्रभू येतात आणि सर्वांना पाहून हसतात असे मानले जाते. साधूंमध्ये असूनही ते एकटेच चालतात. त्यांची इच्छा आणि गुरुकृपा असेल तर आपण त्यांना ओळखू शकतो. एक कथा अशीही आहे की नरसिंह मेहतांना गुप्तेश्वर महादेव येथे दर्शन झाले होते आणि त्यांनी रास पाहण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यांना वैकुंठात नेण्यात आले. असे मानले जाते की माता पार्वती आणि इतर देवता येथे आल्यावर महादेवांनी येथे स्थायी रूप धारण केले आणि भवेश्वर महादेव म्हणून प्रकट झाले. भवसागरातून तारून नेणारे भवेश्वर. कालांतराने भवेश्वर हे नाव भवनाथ असे झाले. आजही जुन्या भजनांमध्ये तारोरे भरोसो आमने भारी, गर्व दाता गिरनारी यामध्ये भवेश्वर हेच नाव आढळते. एकादशीला भवनाथ मंदिराची ध्वजा बदलली जाते आणि या पर्वाची सुरुवात होते. या मेळाव्याचा समारोप मृगीकुंडातील स्नानाने होतो. शिवमंदिरात चौथ्या प्रहराची पूजा झाल्यानंतर पहाटे कार्यक्रम समाप्त होतो. सकाळी सकाळी जर आपण तेथे गेलो तर बरेचसे साधू कुठे गेले असा प्रश्न पडेल, कारण कोणी बसमध्ये बसलेले दिसत नाही, कोणी रिक्षात दिसत नाही, पण आजूबाजूला पेटलेल्या धुनी त्यांच्या असण्याची साक्ष देत असतात. असे म्हटले जाते की गुरुकृपेशिवाय काही मिळत नाही. आपली साधना जर चांगली असेल तर अनुभव येतात हे नक्की. आपल्यालाही जर दिव्य अद्भुत असे अनुभव घ्यायचे असतील तर mahashivratri ची रात्र निवडा. स्नानानंतर गिरनार चढायला सुरुवात करा. रावडीमध्ये सर्वांना पहा, घाई करू नका. गुरुकृपेची वाट पहा, ते निशाणी देतीलच, फक्त ओळखण्याची तुमची तयारी असावी. भवनाथ मंदिरातील mahashivratri उत्सवाची कथा आपण ऐकली. सद्गुरु कृपेने आपल्यालाही दिव्य आणि अद्भुत अनुभव येतील असा विश्वास ठेवावा. शेवटी भवनाथ मंदिर, मृगीकुंड आणि आजूबाजूच्या परिसरातील काही फोटो आणि व्हिडिओ आपण पाहू. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेलच अशी मी आशा करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन प्रेस करावे, ज्यामुळे चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत जातील. अशाच अद्भुत आणि दिव्य माहितीचे व्हिडिओ घेऊन आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश, नमो पार्वती पते, हर हर महादेव.